सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण नगरपरिषदेच्या नगरपरिषदेच्या इलेक्शनच्या <clears throat> साठी आत्ता सध्या तरी तिन्ही घटक पक्ष हे राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे. महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे. स तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आज संभ्रमच अवस्था आहे की या तिन्ही पक्षाची युती होणार का स्वबळावर लढणार. राष्ट्रवादीच्या मेळाव्यामधनं ज्येष्ठ नेत्यांनी त्या दिवशी भारतीय जनता पार्टीसोबत युती करण्याचं बोलले. स्थानिक नेत्यांना जर विचारलं तर त्यांच्याकडे अजून तशा प्रकारचा कोणताही निरोप नाही आहे. सध्या आमची परिस्थिती वडगाव मावळसारखी झालेली आहे. सुनील अण्णा शेळके जसे म्हणतात हात पुढं करा, बाळा उभे जसे म्हणतात टाळी देऊ, तशा प्रकारची फक्त भाषणामध्ये वल्गना केली जाते, पण प्रत्यक्ष बैठकीसाठी कुणीही आजपर्यंत बोलावलं नाही किंवा बसलं नाही. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारची संभ्रम अवस्था झालेली आहे. भारतीय भारतीय जनता पार्टी हा पक्ष संघटनेला महत्त्व देणारा पक्ष आहे. त्या माध्यमातून चाकण शहरामध्ये सव्वीस बूथची अध्यक्ष आणि त्यांची कार्यकारिणी भारतीय जनता पार्टीची पूर्ण आहे. त्याचबरोबर पन्ना कमिटी, ज्या पन्ना कमिटीच्या बळावर भारतीय जनता पार्टीने आत्तापर्यंत सर्व निवडणुका जिंकलेल्या आहेत, ती पन्ना कमिटी जवळजवळ साठ सत्तर टक्के पूर्ण झालेली आहे. आम्ही त्या प्रकारचं पत्रक वार्ड क्रमांक एकमधून आम्ही त्या प्रकारची सुरुवात केलेली आहे. पण जर युती झाली तर आम्ही आमच्या सर्व इच्छुक उमेदवारांना सांगितलेलं आहे की पक्षाचा आदेश हा शेवटचा आदेश असेल. आमचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादीचे शिंदा शिंदे शिंदेचे ज्येष्ठ नेते बसून जो काही निर्णय घेतील तो निर्णय सर्व इच्छुक उमेदवारांना हा मान्य आहे. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप जाकंद, त्यानंतर भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांच्यासोबत सातत्याने आपण त्या बाबतीतली चर्चा करीत आहोत. पण तो अजून बैठकीचं कोणत्याही पक्षाचं आमंत्रण कोणाला गेलं नसल्यामुळं तिन्ही पक्षाच्या स कार्यकर्त्यामध्ये ही संभ्रमणावस्था निर्माण झालेली आहे. ती कोणी कुठेतरी फुटली पाहिजे. स्वबळावर लढायचं, युतीमध्ये लढायचं, मिनी युती करायची, मॅरेथॉन युती करायची, असं कोणत्याही प्रकारचं काही होत नसल्यामुळं उमेदवार जे इच्छुक उमेदवार आहेत ते पूर्ण ताकदीनिशी आत्ता तरी मतदारसंघामध्ये फिरताना कोणी दिसत नाही.